नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहेत हळद पिकामध्ये. मित्रांनो, आता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला यावेळेस आणि हळद पिकामध्ये मित्रांनो प्रामुख्याने आढळणारे आजार म्हणजे आता सध्या तरी कंदसड असणे, करपा. यासाठी मित्रांनो आपण बरेच प्रयोग केलेले आहेत, ते काही कंट्रोल होत नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्या हळद पिकामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजे व कसं नियोजन असलं पाहिजे याची आपण माहिती घेणार मित्रांनो. कंदसडीसाठी मित्रांनो आपण बरेच औषध सोडली, ते का कंट्रोल होत नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो करप्यासाठी सुद्धा मित्रांनो आपण औषध वापरली आहेत. तर मित्रांनो पाहू शकता हळदीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात कंदसड आणि करप्याचं प्रमाण आढळून आहे मित्रांनो. याच्यासाठी मित्रांनो आपण आज माहिती घेणार आहोत काय औषध घ्यायची काय नाही. मित्रांनो आता आपण <clears throat> हळदीचे कंद आधी पाहू, दाखवा, उपटून दाखवा शेतकऱ्याला माहिती. पहा मित्रांनो, आज ही अशा प्रकारची कंदसड आपल्या हळद पिकामध्ये होत असेल आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आळ्या पण निघतात. आळी आहे का याच्यात?
आळी ही खाली पडली आहे, खाली पडली आहे आळी.
हे पहा मित्रांनो, ही कंदामध्ये आळी निघाली, आळीसुद्धा पिवळी झालेली आहे. असं मित्रांनो आता असं एक एक पेंदा जर खराब झाला तर मित्रांनो आपल्या हळदीमध्ये 50% नुकसान होणार आहे आपल्या हळदी पिकाचं. हे मित्रांनो हळद पिकामध्ये पाणी साचून राहिल्यामुळे होत आहे आणि किंवा हळदीला पाणी जास्त झालं तरी होऊ शकतं मित्रांनो. तर मित्रांनो आपण काय करतो, याची कंदसड होईपर्यंत पाहतच नाहीत. नेमकी मित्रांनो हस्तामध्ये याची कंदसड होत असते आणि हस्तामध्ये हे औषध सोडायला पाहिजे. आणि हस्ता संपला की मित्रांनो इथून कंदसड वाढत जाते, कारण त्यावेळेस मित्रांनो हस्तामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऊन असतं, गरमी होत असते आणि लगेच पाऊस पण पडत असतो. म्हणजे गार गरम वातावरण झाल्यामुळे आपल्या हळद पिकामध्ये कंदसड होत असते. यासाठी मित्रांनो आपण लवकर उपाययोजना केल्या पाहिजे. <clears throat> यासाठी मित्रांनो आपण घ्यायचं आहे मेटालॅक्झिल 35% वापरा आणि त्याचबरोबर सुरमी जी आळी आहे त्या आळीसाठी मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमॅथिन हे घटक असलेलं औषध घ्यायचं आहे, इन्सेक्टिसाईड. हे मित्रांनो आपल्याला अर्धा लिटर एकरी वापरायचं आहे आणि मेटॅलेक्झिल 700 ग्रॅम वापरायचं आहे एकरी. आणि हे आपल्याला मित्रांनो पंपाद्वारे फवारणीच्या आपल्याला असं बुंद्यावर याची ड्रिचिंग करायची आहे, जेणेकरून आपल्या बुडापर्यंत त्याची आळीपर्यंत त्यानं काम केलं पाहिजे.
आणि मित्रांनो, आपल्याकडे जर ठिबक असेल तर ठिबक नाही देऊ शकता. मग आता एवढंच आहे की ठिबकनं रिझल्ट येईल की नाही लवकर सांगता येत नाही, पण आपण जर स्वतः पंपाने जर ड्रिचिंग केली तर याचा रिझल्ट लवकर येऊन जाईल. त्याच मित्रांनो, त्याचबरोबर आपला करपासुद्धा पाहायला मिळतो. हे पहा, पानावरचा करपा आहे. आणि यासाठी मित्रांनो प्रायक्झर वापरायचं आपला BSF कंपनीचं, ते पण रिझल्ट चांगलं येतं. त्याचबरोबर लिबरेल BSF कंपनीचं मायक्रोन्यूट्रिएंट चिलेटेडमध्ये असलेलं, त्याचबरोबर स्टिकर किंवा सिलिकॉन एक घ्यायचं आपल्यासोबत, जेणेकरून आपली हळद हिरवी होण्यासाठी त्याची पण गरज भासणार आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.